दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. शिरूर लोकसभा मतदारसंघ महायुतीचे अधिकृत उमेदवार shivajiraoadhalrao patil यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची जाहीर सभा हडपसर येथे पार पडली. ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी आणि तरुण तडफदार युवक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. प्रचंड गर्दी आणि जोरदार प्रतिसाद या ठिकाणी सभेला लाभला. रामदास आठवले बोलताना म्हणाले, मी महाराष्ट्रभर फिरत आहे जय भीम जय महाराष्ट्र गिरवण्यासाठी आणि मी शिरूरमध्ये आलो आहे. अमोल कोल्हेंना हरवण्यासाठी आलो आहे. माझा जरी छोटा पक्ष आहे पण इमानदार फौज असणारा पक्ष आहे. गावागावात गेलो म्हणते तेथील म्हातारी, आता निवडून येणार नाही अमोल कोल्हेंची तुतारी. यावेळी अमोल कोल्हे यांच्यावर सडकून टीका केली आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेले संविधान कोणी बदलू शकत नाही, कोणी बदलण्याचा प्रयत्न केला तर मी टरटर फाडून टाकेल, असं उद्गार रामदास आठवले यांनी सभेत बोलताना केला. अमोल कोल्हे यांनी आढळराव पाटील यांच्यावर डमी उमेदवार अशी टीका केली होती. त्यावर रामदास आठवले यांनी उत्तर देत आढळराव पाटील अमोल कोल्हेंचे डॅडी, कारण त्यांचे आहे मजबूत बॉडी, अशी टीका केली आहे. आढळराव पाटील बोलताना म्हणाले की 15 वर्ष मी या विभागामध्ये काम केलंय. नेहमी हा विभाग माझ्या पाठीशी राहिला. माझा हा दलित वर्ग मोठा कष्टकरी आहे. 10 लाख रुपये ज्या गावामध्ये बौद्ध विहार असतील तिथे दिला, असे एकूण 1 करोड रुपये दिला. ही वेळ आता मोदींच्या पाठीमागे उभे राहण्याची आहे. केंद्रातून पंतप्रधानांच्या विचाराचा प्रतिनिधी निवडून दिल्यावर निधी आणण्यासाठी सक्षम असेल, असं मत सभेत बोलताना यावेळी व्यक्त केलं आहे.
खासदार, लोकनेता, कार्य सम्राट उमेदवार शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचं आपण जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये स्वागत करूया.
घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज या ठिकाणी महायुतीच्या लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हे चिन्ह घेऊन मी आज निवडणुकीला उभा आहे आणि माझ्या प्रचाराच्यासाठी आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी केंद्रीय मंत्री, माझे अतिशय जवळचे आणि जुने सहकारी आदरणीय रामदासजी आठवले साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले ह्या विभागाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार चेतनदादा तुपे पाटील, त्याचप्रमाणे डॉक्टर शंतनू जगदाळे, महादेवजी, त्याचप्रमाणे इम्तियाजभाई मोमीन, राजू कांबळे, उद्धव चिलवंत, अभिजित बोराटे, त्याचप्रमाणे प्रमोदनाना भानगिरे, त्याचप्रमाणे परशुरामजी वाडेकर, शशिकलाताई वाघमारे, संजय सोनवणे, मीनाताई गालटे, त्याचप्रमाणे मीना मेनन, अभिमन्यू भानगिरे, संदीप दळवी, अमोल सिरस, अश्विनी वाघ आणि आमचे जुने सहकारी आयुबाई शेख आणि सर्व व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय आदरणीय आठवले साहेबांना पुढचा कार्यक्रम आहे म्हणून जास्त काही मी बोलणार नाही. सर्वप्रथम मी शिरूर लोकसभा मतदारसंघातील समस्त जनतेच्या वतीने आठवले साहेबांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. वेळात वेळ काढून या ठिकाणी ते उपस्थित राहिले. मला एक आठवण सांगावीशी वाटते. माझ्या दोन्ही तिन्ही इलेक्शनमध्ये मला माझ्या प्रचाराच्यासाठी आठवले साहेबांनी ग्रामीण भागामध्ये असेल, शहरामध्ये असेल, भोसरीमध्ये असेल सभा घेतल्या आणि दुर्दैवानं गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना सभेसाठी येता आलं नाही, प्रचाराला येता आलं नाही आणि नेमका तिथंच माझा पराभव झाला. त्यांचा पायगुण चांगला आहे. ह्या वेळेला आठवले साहेब इथं आले, मला खात्री आहे की ह्या हडपसर असेल किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, मोठ्या मताधिक्याने मी निवडून याची मला पूर्ण खात्री आहे. केंद्रामध्ये काम करत असताना मी त्यांना जवळून पाहिलंय, मी खासदार असताना त्यांचं काम मी पाहिलंय. समाज कल्याण विभागाचा जो
शिरूर मतदारसंघातील आणि हडपसर या ठिकाणी राहणाऱ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर या महामानवांना विनम्र भावे अभिवादन करू. अरे मी महाराष्ट्रभर फिरत आहे, जय भीम जय महाराष्ट्राचा पाडा गिरवण्यासाठी. मी महाराष्ट्रभर फिरत आहे, जय भीम जय महाराष्ट्राचा पाडा गिरवण्यासाठी. आणि मी शिरूरमध्ये आलो आहे अमोल कोल्हेंना हरवण्यासाठी.
मी इथं आलो नाही फक्त मिरवण्यासाठी, मी इथं आलो नाही फक्त मिरवण्यासाठी, मी तरी इथं आलो आहे आढळराव पाटील यांच्या घडीचं चक्र फिरवण्यासाठी. आज इथे माननीय आढळराव पाटील अनेक वेळेला खासदार राहिले. शिरूरच्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांचा अत्यंत महत्त्वाचा वाटा. मागच्या निवडणुकीमध्ये मी काय अडचणीमुळे त्यांच्या सभेला येऊ शकलो नाही. मागच्या वेळेला जरी आढळराव आपण हरलेले असला तर या वेळेला मी आपल्याला सांगतो की मी आणि माझा पक्ष तुमच्या पाठीशी आहे. या वेळेला तुम्हाला या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विजय मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण मी ज्यांच्या बाजूला जातो त्यांना सत्ता मिळते, पण मी ज्यांच्या विरोधामध्ये जातो त्यांचा सत्यानाश होतो. माझा पक्ष जरूर छोटा पक्ष आहे, पण माझा पक्ष इमानदार कार्यकर्त्यांची फौज असणारा पक्ष आहे. पॅन्थरच्या चळवळीमध्ये मी काम करत होतो. दलितांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका मी मांडत होतो.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.